नाही नाही ब- ब-
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलजींचा कार्यक्रम आज आज निश्चित झाला होता, परंतु रमेश चेन्निथलाजींनी सांगितल्याप्रमाणे एअरपोर्टवर काही तांत्रिक अडचणीमुळे विमान उड्डाण घेऊ शकलं नाही.
पुढे.
त्यामुळे उद्या सकाळी ते येत आहेत आणि उद्या सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम आम्ही सकाळी दहा वाजता घेतोय. आजचा वेळ उद्यावर गेलाय फक्त, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण हे शंभर टक्के राहुलजींच्याच हस्ते होणार, हे मला मुद्दामून आपल्याला या ठिकाणी सांगायचं.
उद्याचे बाकी कार्यक्रम तसेच असणार का?
उद्याचे कुठलेही कार्यक्रम बदल होणार नाही. ते शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर इथून आम्ही शाहू समाधी स्थळाला जाऊ. शाहू समाधी स्थळावरून आम्ही संविधान संमेलनला जाऊ. संविधान संमेलनमध्ये तास दीड तास जो पूर्वीचा कार्यक्रम राहुलजींचा ठरला होता तो होईल आणि मग ते टेक ऑफ करतील.
नाही, पण मुक्कामी राहणार होते आणि
नाही नाही आज मी पहिल्यांदा त्याचं स्पष्टीकरण करतो की आम्ही संध्याकाळी कार्यक्रम मागितला होता, त्यांनी आमच्या आग्रहास्तव संध्याकाळी दिला होता, नाहीतर ते आजच्याच कार्यक्रमामुळे मुक्कामाला येणार होते खरं तर.
हं. हां.
आणि आता तांत्रिक अडचण आल्यामुळं अडचण झाली, त्यामुळे आजचा कार्यक्रम आम्ही उद्या सकाळी दहाला घेतोय. कार्यक्रमाच्या वेळेत आणि तारखेत बदल एवढंच आहे. ब्रेकिंग न्यूज.
पुतळ्याचं अनावरण rahulgandhi.
मोठ्या प्रमाणात नागरिक येऊन थांबलेले आहेत, त्यांची वाट
होय, आता
ते येतील,
पाहतायत.
आता आता त्याला पर्याय नाही.
तयारी ते येत होते.
आमची इच्छा राहुलजींच्याच हस्ते करायची आहे, त्यामुळं या तांत्रिक अडचणीमुळं हा कार्यक्रम उद्या ढकलला गेलाय. त्यामुळे फक्त कार्यक्रमाच्या वेळेत आणि तारखेत बदल झालाय असं.